प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही संकटे असतात, मात्र काही जण हालाखीच्या परिस्थितीला शरण जातात, तर काही जण याही परिस्थितीत हार न मानता परिस्थिती बदलण्यासाठी कठोर मेहनत घेतात, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर ध्येयाला गाठतात. स्वतः कुटुंबाने भोगलेल्या वेदनेला दूर सारण्यासाठी खंबीरपणे लढलं की कुठल्याही संकटावर सहज मात करता येते आणि मग फिनिक्स पक्षाप्रमाणे आकाशी उंच भरारी घेता येते. हेच सिद्ध करून दाखवलंय पारनेर तालुक्यातील देवी भोयरे या छोट्याशा गावातील mohsin maniyar या ध्येयवेड्या तरुणाने. मोहसिन याला लहानपणापासूनच अनेक गोष्टींचा सामना करावा लागलाय. त्याचे कुटुंब पारनेर तालुक्यातील देवी भोयरे या गावात व्यवसाय करून गरिबीत राहत होतं. मोहसिनचं कुटुंब म्हणजे त्याचे वडील, त्याचा मोठा भाऊ आणि मोहसिनची आई, असं हे छोटंसं कुटुंब. मोहसिनच्या आईचं स्वप्न होतं की आपला मुलगा सरकारी नोकरीत लागावा, आपला मुलगा पोलीस बनावा आणि हेच आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मोहसिन मेहनत घेऊ लागला. आता काहीही झालं तरी आपल्या आईचं स्वप्न आपण पूर्ण करायचं हे त्यानं ठरवलं. पण म्हणतात ना की वेळेला कोणीही थांबवू शकत नाही आणि असंच काही घडलं मोहसिनच्या आयुष्यात. मोहसिन दहावीत असताना त्याच्या आईचं निधन झालं. एक अशी व्यक्ती जी आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःला तयार करू लागली, पण मध्येच आईनं साथ सोडली. आईच्या अचानक जाण्यानं धसका घेत मोहसिन डिप्रेशनमध्ये जाऊ लागला. त्यानंतर मोहसिनचे वडील असतील किंवा मोठा भाऊ असेल, त्यांनी मोहसिनला डिप्रेशनमध्ये जाऊ न देता त्याला प्रोत्साहित केलं.
आम्हाला मोहसिन पोलीस झाल्यामुळे खूप खूप आनंद होत आहे. त्यांनी आमच्या आईचं, आमच्या वडिलांचं आणि त्यासहित आमचं बी स्वप्न पूर्ण केलं. कारण की आमच्या आईची खूप इच्छा होती का तो पोलीसमध्ये असावा, कुठेतरी त्याने चांगल्या सरकारी याच्यात नोकरी करावी, तसेच आपण देशाची सेवा करावी, असे सर्वांचं स्वप्न होतं. आमचंसुद्धा स्वप्न होतं. आमच्या आई गेल्यानंतर त्याला डिप्रेशनमध्ये न जाऊन देता आम्ही आमच्या वडिलांनी त्याला खूप साथ दिली, आम्हीसुद्धा खूप साथ दिली. आमची घरचे असतील, आमची मिसेस असेल, तिनेसुद्धा खूप आईप्रमाणे त्याला सांभाळलं. आम्ही त्याच्यामुळं आम्ही खूप खूप आनंदी आहोत आता. आणि आमच्या आईचं स्वप्न पूर्ण झाल्यामुळे आम्ही खूप खूप आनंदित आहोत. आणि आमच्या वडील बी खूप आज नाही का खूप मनापासून ते पण खूप खुश आहेत. त्यांच्या पाहून मलासुद्धा खूप खूप आनंद होत आहे. आणि आपल्या भावाने, आपल्या बारक्या भावाने आपली सर्वांचं नाव उज्ज्वल केलं आणि चांगल्या चांगल्या पदावर तो आज गेला. त्याच्यामुळे आम्ही घरचे खूप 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 आनंदी आहोत.
आईच्या निधनानंतर मोहसिन अधिकच मेहनत घेऊ लागला. मोहसिनचं माध्यमिक शिक्षण हे देवी भोयरे या गावातच श्री अंबिका माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय देवी भोयरे या ठिकाणी झालं. मोहसिन तसा हुशार मुलगा, कोणत्याही कामाची लाज न बाळगता तो काम करत असे. मोहसिनच्या वडिलांचं बांगड्यांचं एक छोटंसं दुकान मोहसिन सांभाळत असे. माध्यमिक शिक्षण झाल्यानंतर मोहसिननं 3 ते 4 वर्ष मेहनत घेतली, पण त्याला यश काही मिळालं नाही. त्यानंतर तो आळेफाटा या ठिकाणी सह्याद्री करिअर अकॅडमीमध्ये जॉईन झाला आणि तिथेच प्रॅक्टिस करू लागला. मोहसिनचे नातेवाईक असतील, शाळेतील शिक्षक असतील, तर काही गावातील मित्र आणि ग्रामस्थ असतील, यांनी मोहसिनला पोलीस भरतीसाठी प्रेरणा दिली. एवढं सगळं घडून गेल्यानंतर सगळ्यांना वाटत होतं की मोहसिनचा मार्ग आता सुखकर झालाय, पण ते तसं मुळीच नव्हतं. तिथेही अनेक अडचणींचा सामना त्याला करावा लागला. मोहसिनला भरती करण्यावेळी अनेक अडचणी समोर आल्या. स्वप्न पूर्ण करत असताना मध्येच आईनं साथ सोडली आणि नंतर मोहसिनला घोणस सापानं चावा घेतला.
अतिशय 2-3 वर्ष अतिशय खडतरपणात गेलं. 2019पर्यंत अतिशय वाईट अवस्थेत दिवस काढले आम्ही. 2017ला आमच्या मोसिमला घोणस या सापाने चावा घेतला आणि त्याच्यानंतर त्याला नगरला 8-15 दिवस ॲडमिट केलं आणि त्याच्या जिद्दीनं मी भावनिक होतो, मला मी धीर द्यायचो, पण तो म्हणायचा विचार करू नका, काही होणार नाही. अतिशय संयमाने त्यांनी धीर धरून त्यावर मात केली, त्या आजारावर मात केली आणि त्यानंतर अतिशय जीवनाची चालमेल चलढकल चालू झाली.
मोहसिन असेल, त्याचे वडील असतील किंवा त्याचा भाऊ असेल, मोहसिनची आई गेल्यानंतर घरात 3 पुरुष राहिले. आणि म्हणतात ना की घर हे लक्ष्मीविना अधुरच, तसंच काही घडत होतं मोहसिनच्या आयुष्यात. मोहसिनची आई गेल्यानंतर 2 ते 3 वर्ष त्यांचे दिवस हालाकीचे गेले. पण काही काळानंतर मोहसिनचा मोठा भाऊ मनसूर याचं लग्न झालं आणि त्यांच्या घरात एका लक्ष्मीनं नव्यानं जन्म घेतला असंच म्हणावं लागेल. घरात आलेली मोहसिनची वहिनी तिनं आईची जागा घेत मोहसिनच्या आईचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मोहसिनला आधार दिला, पाठिंबा दिला.
त्याला वेळोवेळी त्याला दिवसातून 2 वेळा फोन करायचो, सकाळी संध्याकाळी, व तुझं काय चाललंय, कसं चाललंय, तू अभ्यास कर, तुला पैशाची अडचण आहे का. तसेच माझ्या मिसेसनी सुद्धा त्याला वेळोवेळी फोन केले दिवसातून 2 वेळा की व तू कसा आहे, तुला तब्येत बरी आहे का, सर्व त्याला विचारपूस करायचो, तुला कशात अडथळे येत आहे का, काही कमी पडत आहे का, तुला काय पाहिजे का, सर्व वेळोवेळी तिला मदत केली. आमच्या पप्पांनी सुद्धा त्याला पैशाची सुद्धा कशाचीच अडचण येऊन दिली नाही. त्याच्यामुळे ते आज शिक्षक असतील शाळेचे, त्यांनी सुद्धा खूप खूप त्याला वेळोवेळी मदत केली, त्यांनी त्याला प्रोत्साहन दिले, त्याला मार्गदर्शन केले. आम्ही तर होतोच, पण गावातल्या लोकांनी सुद्धा त्याला वेळोवेळी प्रोत्साहन देत राहिले आणि तो आज यशस्वी झाला. आम्ही सुद्धा त्याला वेळोवेळी प्रोत्साहन देऊन त्याला यशस्वी होण्याची वाट पाहत होतो आणि त्यांनी आज आमचं स्वप्न पूर्ण केलं. आणि तसेच आम्ही इथं खूप मेहनत करून, आमच्या आईवडिलांनी खूप मेहनत करून इथपर्यंत आले. गावाबरोबर खूप आपुलकी ठेवली आणि गावाने बी आज आम्हाला आपुलकीचं फळ दिलं. त्याला वेळोवेळी त्याचे सगळे सत्कार केले, सर्वजण खुश झाले. कारण की आमची आई गेल्यानंतर आम्ही खूप डिप्रेशनमध्ये गेलो होतो. ते डिप्रेशन आम्ही दूर केलं, कारण की आम्ही आमचा सगळा कणा गेला. आई गेली म्हणजे पूर्ण घर हे झालं होतं, बसलं होतं, परंतु आम्ही त्यातून सावरलो आणि आज आम्ही जसं आनंदी, आम्ही जसं म्हणतात ना, एक वाईट वाईट दिवस आला तर एक चांगला दिवस आला येतो, त्या प्रकारे आम्हाला आज चांगला दिवस पाहण्यास भेटला.
हे सगळं करत असताना मोहसिनचा निकाल आला आणि मोहसिन ठाणे शहर पोलीस व मुंबई SRPF गट क्रमांक 11 या दोनही पदावर मोहसिनची निवड झाली. मोहसिन पोलीस झाल्याचं समजताच त्याच्या वडिलांनी मित्रांचे गोड शब्दांत आभार मानले.
एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ए दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. बनता है मेरा नाम तुम्हारे ही नाम से, बनता है मेरा नाम तुम्हारे ही नाम से, होता है मेरा काम तुम्हारे ही काम से. तुम जैसे मेहरबां का सहारा हो दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
आपण सर्वांनीच मोहसिनची ही छोटीशी कहाणी बघितली. मोहसिनची आज ठाणे शहर पोलीस आणि मुंबई SRPF गट क्रमांक 11 या दोनही पदांसाठी निवड झाली आहे. पण हे करत असताना वयाची मर्यादा संपल्यानंतर भरतीसाठी वेटिंगमध्ये पडल्यानंतर मोहसिनने इथपर्यंतचा प्रवास कसा गाठला, त्याचबरोबर एवढ्या सगळ्या अडचणींवर मात करून मोहसिन आज पोलीस झाल्यावर त्याला कसं वाटतंय हे जाणून घेऊयात मोहसिनच्याच शब्दांतून.
माझ्या आईचं लहानपणापासून स्वप्न होतं की मी पोलीस व्हावा. मी दहावीत असताना माझी आई एक्सपायर झाली, त्याच्यामुळं मला काही करून पोलीस होणंच होतं. घरची परिस्थिती खूप बिकट होती. त्यानंतर मी ठरवलं की मी आता पोलीस होणार. त्यानंतर मी 12वीपर्यंत इथं देवभोयरे गावात शिक्षण केलं. त्यानंतर 2 वर्ष इथंच प्रॅक्टिस केली, पण मला काही जमलं नाही. त्यानंतर मी आळेफाटा येथे सह्याद्री करिअर अकॅडमी येथे शिक्षण घेतलं आणि तिथले गायकर सर, डोंगरे सर यांनी मला खूप मदत केली. त्यांनी मला मराठीचे क्लास, गणिताचे क्लास यात खूप मला शिकवलं. त्यामुळे मी आज बलगट क्रमांक SRPF क्रमांक 11 आणि ठाणे सिटी पोलीस या दोन्ही जागी माझं सिलेक्शन झालं. त्यामुळे आज घरचं वातावरण खूप चांगलं आहे आणि आज गावात माझं खूप हे झालं, माझे सगळीकडे सत्कार झाले. मला खूप आनंद आहे आणि घरच्यांना खूप आनंद होतो की मी पोलीस झालो. जेव्हा मी 8वीला होतो त्यावेळेस माझी आई म्हणली होती की माझा मुलगा पण सरकारी जॉबला लागावा. आणि मी 5-6 वर्ष झाले पोलीस भरती करीत होतो. त्यामुळं माझ्या आईचं स्वप्न कायम माझ्या मनात होतं की काही करून आता आपल्याला माझ्या आईचं स्वप्न पूर्ण करणंच आहे. त्यामुळं मी 5-6 वर्ष सतत झटत राहिलो आणि शेवटी तो दिवस आलाच आणि आईचं स्वप्न पूर्ण करणं खूप गरजेचं होतं. कारण की आई माझी 10वीत असताना एक्सपायर झाल्यामुळं आईचं खूप मोठं स्वप्न होतं की मी पोलीस व्हावा आणि मी झालो पोलीस, ते पण ओपनमधून झालो आणि 2-2 पोस्ट काढल्या. त्यामुळं मी खूप आनंदी आहे आणि घरचे बी खूप आनंदी आहे. फक्त आई असती तर आईला खूप आनंद झाला असता.
पापा कहते हैं बड़ा नाम करेगा बेटा हमारा, ऐसा काम करेगा, मगर ये तो कोई न जाने ये मेरी मंजिल है कहाँ.
अशाच प्रेरणादायी स्टोरीसाठी आम्हाला आजच सबस्क्राईब करा. तुमच्याही अशाच काही प्रेरणादायी आणि सक्सेस स्टोरी करायच्या असतील तर आम्हाला नक्कीच संपर्क करा. आणि हो, स्वप्न पूर्ण होतात, फक्त ते बघायला पाहिजेत आणि साकारता आली पाहिजेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.